नमस्कार मित्रांनो तुमच्या दडले आहे आयुष्याचे रहस्य तुमचा स्वभाव आणि वागणूक तुमचे वय किती असेल तुमच्या जन्माची वेळ कोणती होती म्हणजेच तुमचा जन्म कोणत्या दिवशी झाला यावर बऱ्याच अंशी अवलंबून आहेत वर्षे राशी, जन्म जन्म नुसार, सोबाव मत्व, या आयुष्याची कोणती वर्षे सुखाची किंवा दुखाची असतील तुम्ही लोकांच्या राशी जन्मकुंडली आणि त्यांचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व याबद्दल बरेच काही ऐकले असेल पण तुम्हाला माहीत आहे का की प्रत्येक दिवसाची स्वतःची एक वेगळी ऊर्जा असते जी त्या दिवशी जन्मलेल्या मुलांच्या व्यक्तिमत्वात आणि गुणांवर देखील दिसून येते ज्योतिषशास्त्रानुसार तुमचा जन्म ज्या आठवड्याच्या दिवशी झाला आहे त्यानुसार तुम्ही तुमच्याबद्दल बरेच काही जाणून घेऊ शकता वैदिक ज्योतिषशास्त्रात वय वै ठरवण्यासाठी काही नियम बनवले आहेत त्यापैकी एक म्हणजे तुमच्या जन्मतारखेच्या आधारे तुमचे वय शोधणे वारानुसार वय मोजण्याची पद्धत आणि ज्योतिषशास्त्राच्या अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये वर्णन केलेली आहे धर्मग्रंथानुसार एखाद्या व्यक्तीचा जन्म ज्या दिवशी होतो त्या दिवशी व्यक्तीला त्याच्या तिच्या वयाची माहिती मिळू शकते आणि त्याच्या आयुष्यातील कोणत्या वर्षामध्ये झाला मृत्यूच्या बरोबरीने त्रास सहन करावा लागतो अधिक तपशीलवार माहिती जाणून घ्या नंबर सोमवार या दिवशी जन्मलेले लोक समाजात नेहमीच चर्चेचा विषय बनतात पण त्यांचे कौटुंबिक जीवन चांगले नसते त्यांना अनेकदा अडचणींचा सामना करावा लागतो असे असूनही ते आनंदी आणि अतिशय गोड बोलणारे आहेत चंद्राशी असलेल्या त्यांच्या संबंधांमुळे त्यांचे मन चंचल राहते आणि त्यांचे विचार सतत बदलत राहतात हे लोक खूपच बुद्धिमान कलाप्रेमी आणि शूर असतात आणि सुख दुःखात सारखेच राहतात या दिवशी जन्मलेल्या लोकांची स्मरण शक्ती तीक्ष्ण असते परंतु अभाव त्यांच्यात संयमाचा असतो सोमवारे जन्मलेल्या व्यक्तीचे आयुष्य चौऱ्याऐंशी वर्षे मानले जाते त्यांच्यासाठी जन्मापासून अकराव्या महिन्यात आणि सोळाव्या आणि सत्तावीसव्या वर्षी धोका आहे म्हणजेच या काळात त्या व्यक्तीला खूप त्रास होतो पुढे जाण्याआधी श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा भक्ती असेल तर व्हिडिओला मनापासून ऐका लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका मित्रांनो आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा नंबर दोन मंगळवार मंगळवारी जन्मलेले लोक रागीट धाडसी शिस्तप्रिय ऊर्जेने असतात आणि नवीन कल्पनांना समर्थन देतात या दिवशी जन्मलेल्या लोकांवर मंगळाचा विशेष प्रभाव असतो त्यामुळे या दिवशी जन्मलेले लोक सर्व अडथळ्यांवर मात करून नेहमी प्रगतीच्या मार्गावर पुढे जातात अशी माणसे त्यांची स्तुती ऐकण्यासाठी खूप उत्सुक असतात त्यांच्या वैवाहिक जीवनात वेळोवेळी विरोधाभासाची परिस्थिती निर्माण होत असते जास्त रागामुळे त्यांचे आजूबाजूच्या लोकांशी जमत नाही मंगळवारी जन्मलेल्या व्यक्तीचे आयुष्य चौऱ्याहत्तर वर्ष आहे परंतु जन्मापासून दुसरे आणि बावीसव्या वर्षी त्यांना धोका आहे म्हणजेच या वर्षात मोठा अपघात होण्याची शक्यता आहे नंबर तीन बुधवार बुधवारी जन्मलेले लोक बहुमुखी प्रतिभेने समृद्ध असतात आणि त्यांच्याकडे कुशाग्र बुद्धिमत्ता असते त्याच सोबत त्यांच्या कर्तृत्वाने ते इतरांना बोलण्यापासून रोखतात बुध ग्रहाचा त्यांच्यावर विशेष प्रभाव असतो लोक त्यांना आवडतात विशेषतः त्यांचे आई वडील आणि भावंडांवर प्रेम असते नशिबाच्या भक्कम बाजूमुळे हे लोक सर्व प्रकारच्या संकटातून लवकर बाहेर पडतात आणि पैसा कमवण्यात यशस्वी होतात बुधवारी जन्मलेली व्यक्ती चौसष्ट वर्षापर्यंत जगतात या लोकांना जन्मापासून आठव्या महिन्यात आणि आठव्या वर्षी मोठा धोका असतो म्हणजेच त्यांना मृत्यूसारखे कष्ट भोगावे लागतात नंबर चार गुरुवार या दिवशी जन्मलेले लोक महत्वाकांक्षी गंभीर स्वभावाचे असतात आणि कोणत्याही कठीण प्रसंगाला मोठ्या बुद्धीने आणि धैर्याने सामोरे जातात त्यांच्या धाडस आणि तर्कापुढे कोणीही टिकू शकत नाही ते त्यांचे विचार आणि भावना इतरांसमोर चांगल्या प्रकारे मांडतात म्हणूनच आजूबाजूचे लोक त्यांच्यापासून लवकर प्रभावित होतात ते चांगल्या सहवासातही मैत्री करतात त्यामुळे त्यांना त्यांच्या मित्रांकडून नेहमीच आनंद मिळतो गुरुवारी जन्मलेले लोक खूप हुशार आणि धैर्यवान असतात त्यांना कोणत्याही अडचणींचा सामना कसा करायचा हे चांगलेच माहिती असते कोणत्याही व्यक्तीवर यांचा फार लवकर परिणाम होतो त्यांचे मित्र त्यांच्यासाठी खूप चांगले आणि एक सोळाव्या आणि तीसव्या वर्षी त्यांना सामना करावा लागतो त्यामुळे या काळात काळजी घ्या गुरुवारी जन्मलेल्या लोकांचे वय अठ्ठेचाळीस वर्षे मानले जाते आणि गुरुवारी जन्मलेल्या लोकांचे आयुष्य चौऱ्याऐंशी वर्षे देखील मानले जाते त्यांच्यासाठी जन्मापासून सातवा महिना आणि तेराव्या आणि सोळावे वर्षे त्रासदायक आहेत जर ही वेळ निघून गेली तर ती व्यक्ती पूर्ण आयुष्य जगते नंबर पाच शुक्रवार या जन या दिवशी जन्मलेल्या लोकांच्या बोलण्यात गोडपणा आणि साधेपणा असतो आणि ते वाद घालणाऱ्या लोकांचा तिरस्कार करतात असे लोक मनोरंजनावर जास्त खर्च करतात त्यामुळे त्यांचे आर्थिक संतुलन बिघडते या लोकांना ऐश्वर्याने भरलेले जीवन आवडते हे लोक कलेच्या क्षेत्रात स्वतःचे स्थान निर्माण करू शकतात प्रेमाच्या बाबतीत असे लोक एका ठिकाणी थांबू शकत नाहीत त्यांच्या मत्सर अधिक आहे त्यांचे वैवाहिक जीवन यशस्वी म्हणता येईल शुक्रवार हा लक्ष्मीचा दिवस आहे या दिवशी जन्मलेले लोक अतिशय चैतन्यशील बुद्धिमान सौम्य स्वभावाचे सहनशील आणि भावनिक असतात प्रत्येक परिस्थितीशी जुळवून घेण्याची त्यांच्यात अद्भुत क्षमता आहे माता लक्ष्मीच्या कृपेमुळे त्यांना जीवनातील प्रत्येक भौतिक सुख प्राप्त होते ते सेवाभावी स्वभावाचे आहेत आणि इतरांना मदत करण्यासाठी नेहमी तयार असतात हे लोक साहित्य कला आणि संगीत प्रेमी असतात त्यांना वयाच्या वीस आणि चोवीसव्या वर्षी काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते शुक्रवारी जन्मलेल्या लोकांचे वय साठ वर्ष मानले जाते. त्यांच्यासाठी कोणतेही मैलाचा दगड वर्ष नाही. त्यामुळे ते साठ वर्ष पूर्ण होण्याची शक्यता आहे. नंबर सहा शनिवार. शनिवारी जन्मलेले लोक आळशी आणि संकोच करणारे असतात. असे लोक कोणतेही काम करण्यासाठी योजना बनवतात. परंतु त्या योजनानुसार कार्य करू शकत नाहीत. या लोकांनी मैत्री करताना काळजी घेणे आवश्यक आहे. कुटुंबीय नातेवाईक यांच्याकडूनही त्यांना फारसा आनंद मिळत नाही आयुष्यात कितीही संकटे आली तरी हे लोक आपल्या प्रसन्न स्वभावामुळे विचलित होत नाहीत शनिवारी जन्मलेले लोक हलके गोरे रंगाचे कौशल्यात निश, निशांत असतात परंतु त्यांचा स्वभाव असतो ते लोकांशी खूप लवकर भांडतात ते त्यांच्या ठाम असतात त्यांना जीवनात अनेक चढ उतारांना सामोरे जावे लागते पण शेवटी ते विजयी होतात त्यांना आयुष्यात खूप सावध राहण्याची सवय असते त्यामुळे ते कधी कधी आळशी होतात त्यांना खूप कमी मित्र असतात आणि ते त्यांच्या मित्रांशी प्रामाणिक असतात त्यांना कुटुंब नातेवाईक आणि मित्रांकडून फारसा आनंद मिळत नाही आणि वर्षी त्यांना काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो शनिवारी जन्मलेल्या लोकांचे कमा वय शंभर वर्षे मानले जाते त्यांच्यासाठी जन्मापासूनचा पहिला महिना आणि तेरावे वर्ष त्रासदायक असते नंबर सात रविवार रविवार हा सूर्य देवाशी संबंधित आहे सूर्य हा सिंह राशीचा स्वामी आहे सिंह म्हणजे सिंह आणि सिंहाला स्वातंत्र्य आवडते त्यामुळे रविवारी जन्मलेल्या लोकांना कोणाच्याही अधिकाराखाली काम करायला आवडत नाही साधारणपणे ते भाग्यवान असतात कमी बोलतात कला आणि शिक्षण क्षेत्रात त्यांना सन्मान मिळतो तसेच धर्मात रुची आहे कुटुंबातील सदस्यांना तसेच मित्र आणि नातेवाईकांना आनंदी ठेवण्याचा ते नेहमी प्रयत्न करतात या लोकांना नेतृत्वाची जबाबदारी दिली तर ते कोणत्याही क्षेत्रात चांगले परिणाम देतात रविवार हा सूर्याचा दिवस आहे या दिवशी जन्मलेले लोक सामान्यतः उज्ज्वल भाग्यवान आणि दीर्घायुष्य असतात ते कमी बोलतात पण विचारपूर्वक बोलतात आणि त्यांच्या शब्दांचा स्वतःचा प्रभाव असतो ते कला साहित्य शिक्षण आणि समुपदेशन या क्षेत्रात सहज यश मिळवतात ते विश्वासू असतात आणि कुटुंब नातेवाईक आणि मित्रांसोबत त्यांचे संबंध नेहमी टिकून ठेवतात वयाच्या वीस वीस ते बावीसव्या वर्षी त्यांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो रविवारी जन्मलेल्या व्यक्तीचे वय साठ वर्षी मानले जाते या लोकांसाठी जन्मानंतर पहिल्या आणि सहाव्या महिन्यात आणि तेराव्या आणि बावीसव्या वर्षी धोका असतो म्हणजेच वयाच्या या वर्षामध्ये एखाद्या व्यक्तीला मूर्तीसारखे दुःख सहन करावे लागते तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ वर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू धन्य